नमस्कार मित्रांनो, हळद रुसली कुंकू हसलं या मालिकेच्या पुढच्या प्रोमोमध्ये आता दुष्यंत तेव्हा घरी येतो तेव्हा त्याचे वडील त्याला एक छान गिफ्ट देतात. परंतु दुष्यंतचा आता त्याच्या वडिलावर खूप राग असतो. तो जे काही बोलतो ते केवळ आपल्या आईशी बोलतो. तेव्हा आता जे काही एकत्र सर्वजण बसलेले असतात तर दुष्यंत त्याचा स्पष्ट निर्णय सांगत असतो की हे बघा, माझ्या करिअरमध्ये जे काही करायचं आहे, काय करायचं काय नाही हे दुसऱ्या कोणी मला सांगितलेलं नाही चालणार, कारण माझ्या लाईफचं जे काही टेरिंग आहे तर मी कुणाच्याही हातात ते दिलेले नाही, असे स्पष्ट शब्दात तो आपल्या वडिलांकडे बघून आपल्या आईला सुद्धा बाळजाबाईला उत्तर देतो. तेव्हा आता त्यांच्या वडील आणि आई वडील फक्त आता दुष्यंतकडे बघत असतो. त्यानंतर आता दुष्यंत आता इकडे गाडीतून येत असतो, मात्र आता तेथे खूप चिखल असतो, पाणी असतो. तेव्हा त्याची गाडी मात्र त्या चिखलामध्ये फसलेली असते आणि तेवढ्यात तेथे कृष्णा आहे तर ती गाडी बैल वगैरे घेऊन तेथून जात असते. तर आता दुष्यंत तिला म्हणत असतो की एक्सक्यूज मी, माझी गाडी ही चिखलात फसलेली आहे, प्लीज मला मदत करा. आता लगेच कृष्णा आहे तर ती चिखलामध्ये उडी टाकते आणि म्हणते की अहो, चिखलातून जर बाहेर बाहेर निघायचं असेल तर शेवटी चिखलामध्ये उडी टाकावीच लागते. हे बघा, तुमची लाखांची गाडी असेल परंतु तिच्यामध्ये मात्र त्या चिखलातून बाहेर निघण्याचा काही दम नाही. आणि आता दुष्यंत ती गाडी आपल्या गाडीमध्ये चालवायला बसतो आणि आता दुष्यंत ती गाडी बैलगाडीने पुढे ओढून मात्र कृष्णा काढत असते. मात्र आता कृष्णा बोलतच त्याची गाडी मात्र चिखलातून काढून देते. परंतु आता दुष्यंतला कृष्णाला बघून रागच आलेला असतो आणि तो रागाने लगेच आता आपली गाडी जेव्हा बाहेर निघते तिच्या अंगावर मात्र अगदी गाडी जोरात रेस करून चिखल उडवतो. आता कृष्णाला खूप राग येतो. कृष्णा बरोबर आता दुष्यंतकडून हा सर्व काही बदला घेणार असते. तेव्हा मित्रांनो, आता दुष्यंत आणि कृष्णा यामध्ये नक्की काय होईल आणि त्यांचंही जे काही आता भूतकाळातील घटना आहे तर त्यापुढे त्यांना काय साथ देतील हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.